नमस्कार, मी मंजिरी निवास चौगुले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. हुपरी नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी बिनविरोध निवड, भाजपचे दोन स्वीकृत नगरसेवकांची निवड. सविस्तर वृत्त पुढीलप्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी येथील पंचवार्षिक 2025च्या निवडणुकीत भाजपचे नगराध्यक्ष व 15 नगरसेवक, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे 4, युवक क्रांती गटाचे 2 असे उमेदवार निवडून आले आहेत. सोमवार दिनांक 12 जानेवारी 2026 रोजी पहिली सभा आयोजित करण्यात आली होती. या सभेत हुपरी नगरपरिषदेच्या उपनगराध्यक्षपदी प्रकाश उर्फ बाळासाहेब रणदिवे यांची बिनविरोध निवड करण्यात आली, तर भाजपचे दीपक बेडगे व उदय पाटील स्वीकृत नगरसेवकपदी निवड करण्यात आली. हुपरी शहराचे नगराध्यक्ष मंगलराव माळगे यांच्या अध्यक्षतेखाली ही बैठक पार पडली. निवडणूक अधिकारी म्हणून मुख्याधिकारी अजय नरळे यांनी काम पाहिले. भाजपचे पक्षप्रतोद अमेय जाधव, शिवसेना एकनाथ शिंदे गटाचे पक्षप्रतोद रोहित उर्फ गोपी शेटे, तर युवक क्रांती आघाडीचे पक्षप्रतोद म्हणून गीतांजली दौलतराव पाटील यांची निवड झाली असल्याचे नगराध्यक्ष मंगलराव माळगे यांनी पत्रकार परिषदेत सांगितले. ते पुढे म्हणाले, हुपरीतील पाण्याचा प्रश्न, सिटी सर्वे, CCTV कॅमेरे, वाहतुकीची कोंडी अशा अनेक समस्या सोडवणार असल्याचे त्यांनी सांगितले. यावेळी आतिषबाजी, गुलालाची उधळण करत मोठी रॅली काढण्यात आली होती. नगरसेवक अण्णासो शेंडुरे यांना उपनगराध्यक्ष पद मिळणार असल्याची शहरात मोठी चर्चा होती, पण अचानकच प्रकाश उर्फ बाळासाहेब रणदिवे यांना हे पद मिळाल्याने अण्णासो शेंडुरे नाराज झाल्याची चर्चा देखील आहे. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.